जय श्रीराम, जय राणा. मी आरोही गणेश सिंग दुसिंगे. चलो म्हैसमाळ, चलो म्हैसमाळ. सर्वांनी आपल्या राजपूत परदेशी समाजाच्या मेळाव्यासाठी साजरा करण्यासाठी सर्वांनी उपस्थिती राहावी. म्हैसमाळ, दिनांक 2 ऑक्टोबर, स्थळ म्हैसमाळ.
राजपूत परदेशी समाजाच्या वतीनं 2 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी सकाळी 9 वाजता गिरजामातागड म्हैसमाळ या ठिकाणी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून राज्यातील राजपूत परदेशी भामटा समाजाला एकत्रित येण्याचा एल्गार दिलेला आहे. दसरा मेळाव्याचं नियोजन समाजातील 20 प्रमुख संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन करण्यात आलेला आहे. हा दसरा मेळावा राजकारण विरहित असणार आहे आणि समाजातील प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या दसरा मेळाव्यामध्ये समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक समस्यांवर चर्चा करून अनेक समाजाच्या विकासासाठीचे ठराव हे संमत केले जाणार आहे आणि शासनाला पाठवण्यात येणार आहे. ह्या दसरा मेळाव्याचं प्रथम वर्ष असल्यामुळे तो यानंतर प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी घेण्याचं नियोजन या आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजन समितीकडून समाजाला एकजूट करून समाजामध्ये अनेक बाबीच्या बाबतीत प्रबोधन करून सामाजिक उन्नती झाली पाहिजे हा या मागचा मूळ उद्देश आहे. आम्ही जी समाजातली शिकलेली लोक आहोत, आम्ही समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेतून समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी अशा प्रकारच्या समाज संमेलनाचं, समाज मेळाव्याचं आयोजन राजपूत परदेशी समाजाकडून केलं जातं. त्याच्यातलाच एक भाग म्हणून दसरा मेळाव्याचं आयोजन आहे. या दसरा मेळाव्यामध्ये गिरजा माता हे आमचं प्रेरणास्थान असल्यामुळे आणि ते पर्यटन स्थळ असल्यामुळे त्या ठिकाणी हा मेळावा घेण्यात यावा असं ह्या सगळ्या आयोजन समितीकडून ठरल्यामुळे तो मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व समाज बांधवांना, राजपूत परदेशी समाज बांधवांना आणि जे महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानतात त्या सर्व समाजप्रेमींना या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावं असं आम्ही या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं आवाहन करतो.
सुभाष मेहर, आयोजन समितीतला सदस्य, राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष.
दोन सगळे समाज बांधवांना मी कंवर किसन सिंग बैनाडे व सगळे संपूर्ण समाज बांधव असं आवाहन करतो की येणाऱ्या 2 ऑक्टोबर 2025ला म्हैसमाळ गिरजागड येथे समाजाचं दसऱ्याच्या दिवशी महासंमेलन पहिल्याच वर्षी आपण भरवत आहोत. जास्तीत जास्त संख्येने यावे असं मी आपणास आवाहन करतो.
2 ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या निमित्तानं समाजाचा जो मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे, या समाज मेळाव्यामध्ये समाजाच्या मागण्या आम्ही शासन दरबारी पोहोचणार आहोत. तरी माझं समाजाच्या बांधवांना विनंती राहील की मोठ्या संख्येनं तुम्ही या मेळाव्याला सहभागी व्हा आणि आपल्या समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी तुम्ही साक्षीदार व्हा. धन्यवाद.